नमस्कार, Nikita recipe & vlogमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण dumaalu recipe बनवणार आहोत. तर त्यासाठी 2 टोमॅटो घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे, अर्धी वाटी काजू घेतलेले आहे, अर्धी वाटी मगज घेतलेले आहे, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 4-5 लसूण पाकळ्या, आल्याचा 1 इंच तुकडा घेतलेला आहे आणि हे पाव किलो छोटे छोटे बटाटे शिजून घेतलेले आहे. तर आपण recipe ला सुरुवात करूया. कांदा वाटण्यासाठी ना कापून घ्यायचा आहे हा असा आणि कच्चाच वाटून घ्यायचा आहे टोमॅटो आणि कांदा. हे कांदा टोमॅटो आहे ना कच्चेच मिक्सरला वाटून घ्यायचे. हे आपलं वाटण असं वाटून झालेलं आहे आणि बघा कलर पण किती छान आलेला आहे. टोमॅटो 2 वाटून घेतलेले आहे आणि एक कांदा आणि काजू, मगज, आलं लसूण आणि हे बटाटे ना छोटे छोटे घेतलेले आहे, ते असे सोलून घ्यायचे आहे. मी उकडून घेतलेले आहे आणि हे आता सोलून घ्यायचे आहे सर्व बटाटे. आणि आता याला ना असे हे बघा असे होल पाडायचे मध्ये मध्ये असे हे करून घ्यायचे, म्हणजे आपण मसाल्यामध्ये जर टाकणार ना तो मसाल्याचा अर्क याच्यामध्ये गेला की भाजीला चव छान येते. हे सर्व बटाट्यांना असं करून घ्यायचं.
मी आता टोपामध्ये ना 2-3 चमचे तेल घेतले, तर त्या तेलात तर बटाटे चांगले परतून घ्यायचे. तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचे आणि बटाटे ते सोललेले ते थोडेसे परतवायचे चांगले तेलामध्ये. आणि परतून झाल्याच्यानंतर ते बटाटे काढून घ्यायचे परत डिशमध्ये. आता तेलात मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा जिरे टाकले अर्धा चमचा, आणि थोडी कढीपत्त्याची 1-2 पाने टाकलेली. चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये जिरी मोहरी कढीपत्ता, कांदा मसाला टाकलेला आहे 1 चमचा आणि 1 चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. 1 चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. तर ते चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला तेलामध्ये चांगला परतलं ना तर भाजीला छान कलर येतो. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याने भाजीला चव छान येते. तर सगळा हा मसाला चांगला परतू परतू घ्यायचा. हळद टाकली आहे अर्धा चमचा. सर्व एकत्र मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा. तो मसाला आपला चांगला परतून झालेला आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे मी परत थोडंसं, आणि परत चांगलं परतून घेतला आहे मसाला तो. आणि जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ना ते आता याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. तर ते तेल सुटायला लागलं ना मग त्याच्यानंतर बटाटे टाकायचे. जे सोलून घेतलेले ते बटाटे आहेत ना ते हे चांगलं परतून झाल्याच्यानंतर मग ते याच्यामध्ये मसाले ते परतवायला घ्यायचे. तर बघा किती छान कलर येत चाललेला आहे मसाल्याला. थोडासा मसाला शिजवून द्यायचा. मसाला आपला चांगला परतून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं.
इथे मी ना 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता याच्यामध्ये हे बटाटे ना हे मिक्स करायचे आणि याच्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. आता हे बटाटे मिक्स करून झाले मसाल्यामध्ये. त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी घेतले, अर्धा ग्लासाचं कमी आहे, ते वाटणाचं पाणी आहे तेच घातलेले आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि भाजी जास्त पातळ बनवायची नाही, नाहीतर मग त्याचा तो मसाला एका बाजूला जाणार आणि ते बटाटे एका बाजूला, तसं नको व्हायला. तर असे बघा आता भाजी शिजते आणि जे थोडंसं पाणी ते वाटणाचं उरलं होतं ते मी याच्यामध्ये घालून घेतले परत भाजीमध्ये. आणि 5-10 मिनटं थोडी भाजी आपली बारीक गॅसवरती शिजू द्यायची, म्हणजे तो मसाला सर्व एकजीव होईल. अशा प्रकारे आपली दम आलूची भाजी तयार झालेली आहे. कलर पहा किती छान आलेला आहे.